नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीचे महत्त्व आणि शुभ मुहूर्त आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात, एक शुक्ल पक्षात आणि दुसरी कृष्ण पक्षात. अशा वर्षभरात 24 एकादशी येतात. या सर्वच एकादशी महत्त्वाच्या असतात, मात्र त्यातही आषाढी एकादशीचे महत्त्व जरा जास्तच आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला एक वेगळंच महत्त्व प्राप्त आहे. ही तिथी देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. धार्मिकदृष्ट्या ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. आपल्या हिंदू धर्मातील मान्यतेनुसार या एकादशीनंतर देव 4 महिन्यासाठी निद्रावस्थेत जातात, म्हणूनच या एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. या 4 महिन्याच्या काळाला चातुर्मास असे म्हटले जाते. या 4 महिन्यात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी लाखो वारकरी संपूर्ण महाराष्ट्रातून पंढरपूरला जातात. आषाढी एकादशीच्या निमित्ताने देशभरातून अनेक पालख्या, अनेक वारकरी पायी पंढरपुरास विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. शेकडो दिंड्या आणि पालख्या हजारो वारकऱ्यासह सहभागी होत असतात. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. देवशयनी एकादशी म्हणण्यामागे देखील एक कारण आहे. मनुष्याचे एक वर्ष ही देवाची एक पूर्ण रात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवाची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. असे सांगितले जाते, आषाढ महिन्यात सुरू झालेली देवतांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्त होते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीला एक वेगळेच महत्त्व प्राप्त होते. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. या एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणीची शासकीय विशेष पूजा केली जाते आणि पंढरपूरची यात्रा आकर्षणाचा विषय ठरतो. देवशयनी एकादशीचे व्रत करून विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा केली जाते. आषाढी एकादशी कधी? देवशयनी एकादशी दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला साजरी करण्यात येते. यावर्षी हिंदू पंचांगानुसार एकादशी तिथी ही 5 जुलैला संध्याकाळी 6:01 वाजेपासून 6 जुलैला रात्री 9:17 वाजेपर्यंत असणार आहे. हिंदू धर्मात उदय तिथीनुसार सण साजरे करण्याची परंपरा आहे. त्यामुळे देवशयनी एकादशीचे व्रत 6 जुलै रविवारी रोजी करता येणार आहे. आषाढी एकादशीच्या पूजेची वेळ: ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:08 ते 4:49, अभिजित मुहूर्त दुपारी 11:58 ते 12:54, विजय मुहूर्त दुपारी 2:45 ते 3:40, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 7:21 ते 7:42, अमृतकाल दुपारी 12:51 ते 2:38, त्रिपुष्कर योग रात्री 9:14 ते 10:42, रवी योग सकाळी 5:56 ते रात्री 10:42. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीला उपवास केल्यास मनुष्याला धन, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्त होतो. या एकादशीचे व्रत केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. या उपवासामुळे भगवान विष्णूंची कृपा होते आणि सर्व संकटे दूर होतात. आषाढी एकादशीला व्रत आणि उपवास करून दुसऱ्या दिवशी अर्थात द्वादशीला हा उपवास सोडावा. आषाढी एकादशीला संपूर्ण दिवस उपवास असतो. सकाळी उठल्यावर स्नान करून शुचिर्भूत होऊन घरातील देवाची पूजा करावी. त्यानंतर विठुरायाच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालून स्वच्छ कपड्याने मूर्ती पुसून तिला अष्टगंध आणि बुक्का लावा. विठुरायाला नवीन वस्त्र परिधान करा आणि हार घाला. उपवासाच्या पदार्थाचा किंवा फलांचा नैवेद्य दाखवा. विठुरायाची आरती करा. आषाढी एकादशीला तुळस तोडू नयेत, पण आदल्या दिवशी तुळस तोडून ठेवा आणि ती विठुरायाला अर्पण करावी. विश्वाचे पालनकर्ते म्हणून भगवान श्री हरी विष्णू यांना ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीनंतर भगवान विष्णू 4 महिने योग निद्रामध्ये जातात. या कालावधीला देवाचा निद्राकाल असेही म्हणतात आणि यावरून आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. असे मानले जाते की भगवान विष्णू निद्राधीन झाल्यानंतर भगवान शिव ब्रह्मांड चालवतात. म्हणून चातुर्मासाच्या 4 महिन्यात भगवान शिवाची पूजा करणे विशेषतः फळदायी असते. भक्त पुंडलिक कोण होते? मुचकुंदपुढे जानुदेव आणि मुक्ताबाई या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी एका बालकाने जन्म घेतला. या बालकाचे नाव पुंडलिक ठेवण्यात आले. यथावकाश पुंडलिकाचे लग्न झाले. मात्र पुंडलिक लग्नानंतर बाईलवेडा झाला होता. त्याने बायकोला खांद्यावर घेऊन आई वडिलांसोबत काशी यात्रेला निघाला. वाटेत मुक्कामासाठी ते कुकुटमुनींच्या आश्रमात थांबले. दुसऱ्या दिवशी पुंडलिक पहाटे उठला तेव्हा त्याला अनेक सुंदर स्त्रिया आश्रमाची झाडलोट आणि सडा रांगोळ्या करताना दिसल्या.
त्याने त्या स्त्रियांना विचारले, तुम्ही कोण आहात? तेव्हा त्यांनी सांगितले, आम्ही गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, कावेरी, कृष्णा इत्यादी नद्या स्त्रीरूप धारण करून मातृपितृभक्ती करणाऱ्या कुकुट ऋषींच्या ऋषीमुनींच्या सेवेसाठी इथे येतो. इतके सांगून नद्या अदृश्य झाल्या. परंतु त्यांचे हे बोलणे ऐकून मात्र पुंडलिकाला पश्चाताप झाला. तो आई वडिलांना घेऊन परत पंढरपूरला आला आणि त्यांची सेवा करू लागला. विठुराया पुंडलिकाला भेटण्यासाठी पंढरपूरला का आले? काही कारणाने माता रुक्मिणी भगवान श्रीकृष्णावर रुसून पंढरपुरातील दिंडीर वनामध्ये चिंचेच्या वनात आल्या. त्यांचा शोध घेण्यासाठी श्रीकृष्ण देखील पंढरपूरमध्ये आले. रुक्मिणीचा शोध घेता घेता विठ्ठल पुंडलिकाच्या घराजवळ आले. माता पित्याबद्दल पुंडलिकाची भक्ती बघून श्रीकृष्ण त्याला भेटण्यासाठी गेले. देवाने पुंडलिकाला हाक मारली तेव्हा पुंडलिकाने त्यांच्या जवळील वीट देवाकडे फेकली आणि मी माझ्या आईवडिलांची सेवा करून आलोच, तोपर्यंत तुम्ही या विटेवरती आपण उभे राहा अशी देवाला प्रार्थना केली. विटेवरती उभा राहिला तो श्री विठोबा. श्री विठोबा पुंडलिकाची भक्ती बघून तिथेच रमला आणि सर्व भक्तांचा उद्धार करीत पंढरपूरला विटेवरती उभा आहे. भक्त पुंडलिकामुळे श्री विठ्ठल आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये आले, म्हणून या एकादशीला फार महत्त्व आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की आषाढी एकादशीचे महत्त्व आणि शुभ मुहूर्त काय. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.